Hey hi everyone, welcome back to my channel. आणि आज मी रेडी झाली आहे because of आमच्या घरी आहे माझं पहिलं हळदी कुंकू. म्हणजे लग्नाला झाले माझे दोन वर्ष होऊन गेले, पण सीन असं झाला की मला वेळच मिळत नव्हता. काही ना काहीतरी माझं शूट असायचं आणि त्याच्यामुळे असं झालेलं की मला हळदी कुंकू करायलाच मिळत नव्हतं. सो फायनली यावेळेस मी ठरवलेलं की नाही, मला यावेळेस हळदी कुंकू करायचं आहे. सो ही सुंदर अशी साडी मला शिवशाही पैठणी यांच्याकडून रिसीव्ह झाली आहे आणि ज्वेलरी येते मला थोडी, ही आली आहे एवढं, तर ती माझ्यासाठी छान मंगळसूत्र बनवते. आता बघूया आपण कोण कोण आले आणि काय काय मस्त आहे. बघा सगळे इकडे आमच्याकडे सगळीकडे आई आणि कनुताई आहे आणि हे बघा इकडे सगळे वाऱ्यावरून सुलभाताई आल्यात, हे बघ सगळे आल्यात. हा
आता ते बांधले भरत गेला इकडे.
काय काय हे असंच येणार आता, तसंच येणार माझं व्यवस्थित का. हे बघ सगळे आल्यात, हे आजी पण आल्यात. कशात तुम्ही बरे आहात ना? बोला इकडे सगळी तयारी करून झाली आहे.
आम्ही इथे कधीच आलो.
हा पण मीच रेडी नव्हती,
हळदी कुंकवाला पाहिजेच रेडी नाही.
रेडी नाहीये.
मीच रेडी नव्हती झालेली, पण आता झाले मी थोडीशी रेडी. थोडं अजून बाकी आहे माझं रेडी व्हायचं.
बाया त्या पिटोरीच्या टायमाला बघा फोटो काढले तिने, ती त्याच्या त्याची होती मामी किती हसत होती मला.
हे बघा इकडे श्लोक आहे. काय मग हे काय तुमच्याकडेच सुरू आहे कॅमेरा? हा हाय करा सगळ्यांनी, हाय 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 हाय. सो कसा वाटतं माझा लुक कमेंट करून नक्की सांगा. टाडा, इकडे सगळी तयारी झाली आहे. या या, काय म्हणता, कशात बसा. आणि माझी तुम्हाला रांगोळी दाखवते. अरे यार पुसली माझी रांगोळी. या चला इकडे सगळी तयारी झाली आहे. सो गाईज मला काहीच माहित नाही की एक्झॅक्टली कसं करतात, म्हणून मी सगळं विचारून विचारून करते, मला काहीच आयडिया नाही.
आणि तू कुठे पोचलीस पण नाही ना हळदी कुंकूला, त्यामुळे तुला माहितीच नाही.
हा मी कुठे गेली पण नाहीये मुळात.
तुझा टाइम काय मॅच होत नाही.
अष्टपुत्र सौभाग्यवती.
परत दिला डबल डबल दिला.
म्हणजे सोळा झाले काय ग? सोळा.
एवढे अष्ट, बापरे, मी अडकला.
नंदेनी आशीर्वादाचा.
काय, मी साडीच बघितली नाही की ओपन करून ते
कुठे अडकलं?
दोरा दोरा
बिडिंगच नाही केली मी साडीला.
आताच खोलली ना तिने.
आत्ताच ओपन केली मी आणि मला लक्षातच नाही आलं.
ए उकाना घे आता एक.
काय उखाणा?
मग मग घ्यायलाच पाहिजे ना, घ्यायला लागेल असं कसं?
मला मला नाही येत उखाणा. नाही, पण पण मला येतच नाही, मला माहीतच नाही.
नाव घे नाव.
पण मला उखाणाच येत नाही.
ए, नाव नाही घेत तुला.
हा, नाव घे म्हणा उखाणा राहू दे.
हा, तू घेऊन दाखव एक बघू. तू तिला सांग कसा घ्यायचा बघू.
तू माझा करायला
तरी पण तरी पण एक सांग ना कसं काय घेतात, तिला दाखव असं.
सांग, तुला येत असेल सांग, तुला आधी येते. आमचा फोटो कल्पना पाठ करून आले घेते बघ.
मी कधी उखाणा घेतला लग्नात, पण मी बघून बोललेले उखाणा.
दाखव का तिला बोलून.
मग बघू, घ्या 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 द घ्या घ्या.
हा, नाही बोलत.
फोटो घेऊन ये ना.
आपलं ह्याच्यात येईल, व्हिडिओ मध्ये येईल, सगळे बघतील तुमचा उखाणा.
मग
छोटा छोटा घे अस्मिता,
हा,
हे घे ग.
छोटा छोटा घे शॉर्टकट.
नाही, पण मला नाही येत, मग तुम्ही सांगा सांगा.
हे मी सांगते.
हम्म. एक मिनिट पाठ करायला लागेल आता तिला. जर एवढं एकदा समजून समजणारच नाही सांगून.
आता
हा, झालेलं आहे पाठ.
ओके ओके, आले. हा, मी पाठ.
इकडे आवाज आलाय.
पाठ केलं लगेच.
हा हा, काय?
काय? हा, साजूक तुपात नाजूक चमचा, साजूक तुपात नाजूक चमचा, मयूररावांचं नाव घेते, आशीर्वाद तुमचा.
हा, बघ,
अरे बापरे, सगळेच अष्ट.
आमच्या सासूबाईंना खूप आवडलंय नाव तिचं.
हो, आजींचं तर फेवरेट आहे
चोवीस झाल्या.
जास्तीत जास्त जास्तीत जास्त मुलं असलेली बरी.
नाव. बापरे,
काय
काय नको बापरे, एवढा लवकर नको, एवढा लवकर नको.
तोळे आता किती आहे माहिती आहे का?
हा.
ऐंशी हजार.
पैसा आहे का काय?
<laughs>
पैसा नव्हता ना, पैसा नव्हता
वाढला आणि भाव पण
हा, तेव्हा पैसे
आता बघायला म्हणजे दहा रुपये वीस रुपये दिले तर काहीतरी असं.
सगळ्यांना पैसा पैसा नव्हता ना तेव्हा.
आणि आता पैसा नव्हता ना.
तेव्हा दोन रुपयात बाजार.
शंभर रुपये बघा, शंभर रुपये किती काय काय व्हायचं.
मग पण तरी होतं त्यांच्याकडे पुतळ्या
आता एक
चार आणे दोन आणे पहिले आणं होतं
वगैरे सोनं.
काय?
काही वस्तू
सोनं वेगळं सोनं ना
त्या गोल गोल
खोबरा चार आणे दोन आणे असं काळ्या सावली दोन आणे.
पुतळ्या रुपया एवढ्या असं असायचं.
हा.
सांडूस का
तुमचा ब्लॉग घेतोय, व्हिडिओ घेतोय, व्हिडिओ तो.
ते नाही घेणार आता.
हा मग
दर्शन आहे का घरी?
दर्शन
बाबू ते नको ना करू, किती का तडा करते ग.
माझा
ये
खाली का
जरा तू आहे तर त्यांना चहा कॉफी केली असते.
तुला दे कशी चक करते,
हा
तसे बापा
चकाकते.
एकदम चकाकते ना.
हो ना, मस्त आहे.
मग कशी आहे साडी?
काही गिफ्ट पण घालणार नाही.
मस्त आहे, आवडलं ना?
शोभते
शोभते ना? हा.
त्याच्यातच होतं ना हे.
मग कशी दिसते मी सांगा त्यांना, सांगा मी कशी दिसते.
काहीतरी बेटा ते तिळगुळ घे.
चांगली दिसते.
चांगली दिसते.
मग
तुम्हाला वाटत
हा, हो का तुला वाटतं? घे ना तिला एक.
ए
हा
हे घे, हे घे तुला. हा?
आता ऑलमोस्ट सगळे येऊन गेले, थोडे अजून बिल्डिंग मधले यायचे बाकी आहेत.
त्याला म्हणलं,
मग काय?
नाही याला बोललो त्या टीव्हीला कोण आहे रे, कोण आहे चांगली कोण आहे बोललो.
हा हा
बोललो, मामी आहे ना,
मग काय बोलला?
त्याला अगं ते तुला काय
मामी होती ना रे.
हा तो तो लबाड आहे, तो लबाड आहे,
टीव्हीला मामी होती ना.
ए त्याचा घे रे फोटो.
तो येतच नाही.
ये ना मामी जवळ ये, ये इकडं.
तुझ्या लावू असं इथे, असं लावू. वाव वाव, दोनच काढली. पण आता ना आपण सगळ्यांना विचारू माझी रांगोळी कशी वाटली. माझी रांगोळी कशी वाटली सांगा लवकर. आई रांगोळी कशी वाटली माझी?
मस्त, छान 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 छान, एकदम मस्त.
हा तुम्हाला कशी वाटली? हा हा आजींना विचारू, पहिला नंबर रांगोळीमध्ये.
पहिला नंबर आहे रांगोळी रांगोळीमध्ये.
वाव.
आता गिफ्ट काय द्यायचं?
आजी काय आता तुम्ही द्या, काय गिफ्ट देता?
गिफ्ट
आजी तुम्हाला कशी वाटली रांगोळी?
हा
रांगोळी.
रांगोळी माझी बघितली?
दे, दाखव दाखव.
या या या. हा
रांगोळी रांगोळी
हा या.
साठ.
मस्त काढले ना,
पुसली माझी रांगोळी बघा आजी पण.
मस्त काढली ना.
हा मस्त आवडली का?
मस्त काढली. आता केसात किती चांगला बनवायला ते. आला यायला मस्त आहे ना.
हा
आले का त्याच्यात?
आलं आलं. सगळ्यांना सांगा आमचा व्हिडिओ बघा, लाईक करा,
वा.
असं करा, हा लाईक करा, लाईक करा म्हणा. या मग आजीनं सगळं शिकवलंय आणि आजींना आवडतं. मयूला विचारा आपण, मयू काय कैसे दिख रहे हैं हम, रांगोळी कैसी है हमारी?
बोला. रांगोळी तुला मी आधीच कॉम्प्लिमेंट दिली, एकदम छान आहे.
ओ बापरे बापरे,
आणि आता एवढ्या लेडीजने तुला सांगितलं की तू छान दिसते, मी कशाला वेगळं सांगायला पाहिजे?
तू तुझं सांगणं गरजेचं आहे.
नवऱ्याची कमेंट वेगळी असते.
हा बरोबर आहे. हो कळलं, नवऱ्याची कमेंट वेगळी असते.
बरोबर. वहिनी राहिलेली का?
ही आमची आहे लाडकी वहिनी,
वहिनी राहिली हा.
हा,
जिला तुम्ही आधीच्या पण ब्लॉग मध्ये बघितलं असेल.
आणि तिने लास्ट नंबर लावलाय का?
नंबरच्या सासूबाई.
नाही अजून मी आहे.
ती सेपरेट आली रे. वहिनी सेपरेट आले.
सेपरेट म्हणजे कस्तूचं सगळं आवरलं मी, त्यांना बोलले आजच्या दिवस कस्तूरला न्यायला.
तुम्हाला बोललेली आधीच की मी थोडी उशिराच येईन म्हणून.
हा,
आम्हीच घेतलेत तर दोघींनी जाऊन सगळं सामान आम्ही दोघी जणी
काही चॉईस केलं आम्ही.
शॉपिंगला दोघी गेलेल्या सोबत.
जाऊन घेऊन आलो आम्ही. हा
बरं झालं. हा,
संध्याकाळी बोल, संध्याकाळी मला वेळ नाही भेटला.
तिला माहिती नाही ना,
एकदा कौस्तुभ आला ना,
गेल्यावर माहिती सगळं.
आशीर्वाद दे वहिनी, आशीर्वाद दे.
काय ते
काय देशील, काय देशील?
आठव आठव.
काय?
लवकर गुड न्यूज दे.
बघ, आणि आम्हाला विचारते काय बोलू.
आम्ही आतुरतेने, आम्ही वाट बघते आतुरतेने.
सगळे हेच हेच देतात.
हा, आता मनावर घ्या.
हा,
अजून दोन वर्ष थांबा, अजून दोन
पक्का दोन वर्ष.
हो, आम्ही आता वयाचे सुखी आहेत लोक ते नाही का?
वर्ष थांबा.
दोन वर्षांनी परत असंच म्हणशील.
नको काय मयू,
नंतर झाल्यानंतर काय म्हणशील माहितीये का, अगोदरच घेतलं असं बरं झालं.
आम्ही आम्ही म्हातारी झाल्यावर मग त्याला कसं घ्यायचं लेकराचं?
कशाला म्हातारे व्हाल तुम्ही,
आजी आजोबांनी
जा मोबाईल घेऊन बस जा, मोबाईल घेऊन बस जा.
असे मस्त यंग व्हायचं तुम्ही.
जा जरा शांत बस जा बाबांकडे.
वय वाढले सगळं वाढतं असं,
अयो रामा.
वयानुसार असते सगळं नाही का?
हो ना.
आजीचं काय म्हणणं आहे आजीचं?
आजीने ऐकलंच नाही.
आजी काय म्हणते? ती बोलते लवकर होऊ दे, लवकर होऊ दे हो तुला मुलबाळ.
मी काय बोलली, मी काय बोलली, आशीर्वाद दिला, बरोबर बोलली ना? मग
पाहिजे माझ्या मनाची घरी पाहिजे.
आजी पण तेच बोलते.
मग
हा. मग आजीचा जीव आहे तर मग
पण ती म्हणते, ती म्हणते एवढ्या नको, मग कधी मोठा झाली
मग मी तेच बोलली.
म्हणजे आजी पण तेच बोलते, आजी पण तेच बोलते.
आता एवढ्या मना पोर म्हणजे पोर नाही का, म्हातारपणा गोरावाला.
कोण आलंय आमच्याकडे? निधू. बापरे, आता ती मला ओळखत पण नाहीये. हं. ओ ए, कोण आहे तू? मी कोण आहे? मी कोण आहे? ओ my God, मग तू माझ्याकडे बघत का नाहीयेस? पण तू माझ्याकडे का बघत नाहीयेस? हा, पळाली. हा, इकडे विनोद दादा पण आलेत. तुम्ही आम्हाला म्हसाच्या यात्रेला आम्हाला कल्टी मारले तुम्ही.
फसवलं हा, कल्टी मारली.
नाही, तुम्ही कल्टी मारली.
काय ती बो ती तयार होती उलटी. श्लोक, तू नव्हता येणार म्हसाच्या यात्रेला?
ती बोलते
हा,
हा,
पाठवून द्या काय गं?
काय रे, यात्रेला तू नव्हता येणार?
त्याचं काय नाही, त्याचं त्याचं काहीतरी वेगळंच चालू आहे.
तुला नव्हतं यायचं?
तुम्हाला पण लावू का? तुला
अरे राव ना, बाप्पा असतो ते.
जाऊ दे ना एक.
निधूबाई लाजते का ग?
ती तर माझ्याकडे बघत पण नाहीये, ती एवढी लाजते मला.
पहिल्यांदा भेटलीस का तू?
काय ग, पहिल्यांदा भेटले काकीला.
काय ग निधी, एवढी का लाजतेस?
इकडे बघ, देऊ
लावू तुला लावू
राहू दे ना, बाप्पा आहे ना तिथे.
तुला पण लावू.
देऊ समोर बघ.
हा, छान छान, छोटू छोटू.
छोटे छोटेसे लावले तुम्हाला दोघींना.
हा, छोटं छोटं
चला, इंजेक्शन घ्यायला रेडी राहा.
इंजेक्शन द्यायचे बघा
हा, त्यांना पण लाव.
त्यांना त्यांना पण.
तुम्हाला पण लावते. हा, सॉरी.
तुला पाहिजे आता?
बापरे, आम्हाला हात असं हात तर पुढे कर, हात पण पुढे नाही करायचं.
बघ ना, हात पण पुढे नाही करायचं.
काय करशील हो?
नाही म्हातारला
मग लाजते नुसती.
गेल्यावर काय बोलायचं? तिळगुळ घ्या. काय बोलायचं?
तिची बोलतीच बंद झाली आता सध्या.
ती
खूप
जास्त लाज.
यातूर झाली आता, नुसते
दिवसांनी भेटले ना.
हो.
नाही, खूप
लाजायला लागले.
हो काय,
दिवसांनी भेटले ना म्हणून.
निधी.
दीदी, तुम्हाला ओळखत नाहीस ना?
फोटो घ्या यांच्या, फोटो घे
ओळखतेस? मग तू बोलत का नाहीयेस?
तोंड बंद कर.
काय?
अस्मिता, फोटो घे दर्शनांचा.
हा हा, बोलत का नाहीयेस? काय ग?
व्हॉइस मेसेज कशी करते मग काकीला?
हो ना, किती मेसेज असतात.
मला किती मेसेजेस असतात माहिती आहे का?
चालू असतात तिचे व्हॉइस मेसेज.
व्हॉइस मेसेज करत असते हा मला ती.
हो.
कशी करते ग व्हॉइस मेसेज मला? येतं तुला करता? कशी कशी बोलते सांग मला. काय बोलते सांग.
तेव्हा समोर नसते ना है ना.
हा, मला येतं हा व्हॉइस मेसेज करता असं ते. कसं कसं बोल. तेव्हा ते सगळे बघणार आहेत आता तुला. अरे बापरे, नको, आम्ही लाजलो.
हो गाईज, आता चला मी पटापट चेंज करून घेते, कारण की आता मी पण साडी नेसून नेसून कंटाळले लिटरली. सो जाते आणि मस्तपैकी चेंज करते आता आणि आम्ही जेवण घेतो. काय आई, आम्हाला सगळ्यांनाच एवढी भूक लागली आहे ना, खूप भूक लागली आहे.
हो.
पण ठीक आहे, आता फायनली येस.
आता आम्ही व्हेज बिर्याणी खाणार.
आणि आता चेंज करते. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय बाय.
तुझ्या आईने याला काला केस
बाय करा आजी, असं बाय करा.
बाय बाय करा.
हा, bye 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 bye.
Bye.
<laughs>